अकोल्यातील डाबकी रोड परिसरातील हॉटेल व्ही एस इम्पेरियलमध्ये लग्न समारंभात मोठी चोरी झाली आहे. चोरट्यांनी आठ लाखांचे दागिने, रोकड आणि आयफोन लंपास केले. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस तपास सुरू आहे. अकोला शहरातील डाबकी रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या हॉटेल व्ही एस इम्पेरियलमध्ये शुक्रवारी रात्री मोठी चोरी घडली. लग्न समारंभात आलेल्या पाहुण्यांकडील आठ लाखांचे सोन्याचे दागिने, तीन लाखांची रोकड आणि एक लाखाचा आयफोन असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस तपास सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते मनोहर पंजवानी यांच्या कुटुंबातील मुलीचा विवाह सोहळा सुरू असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी नवरदेव नवरीस मिळालेली गिफ्ट्स उचलून त्यातील मौल्यवान वस्तू गायब केल्या. नवरीच्या आईचा महागडा आयफोनही चोरट्यांनी लंपास केला. रात्री पंजवानी कुटुंबियांना चोरीची जाणीव होताच त्यांनी डाबकी रोड पोलीस स्टेशनला कळवले. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस उपअधीक्षक सतीश कुलकर्णी, पोलीस निरीक्षक धर्मराज सोनुने, गुन्हे शाखेचे अधिकारी विजय चव्हाण आणि गोपाल जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. ॲडव्होकेट विशाल पंजवानी यांनी शनिवारी पोलिसात तक्रार दाखल केली असून त्यावरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले असून प्राथमिक तपासानुसार या चोरट्यांचे धागेदोरे मध्य प्रदेश व राजस्थानपर्यंत असल्याचे समोर आले आहे. आता या चोरट्यांचा शोध किती लवकर लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.